नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, आपण बोलणार आहोत देशातील लाखो कर्मचारी आठवा वेतन लागू. पण आता याबद्दलची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्याच अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला आत्ताच भेट देत असाल तर चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, घेऊया सुरुवात करून. तर आता सर्वात अगोदर जाणून घेऊया की वेतन आयोग म्हणजे काय. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे पगार, भत्ते, निवृत्तीवेतन आणि इतर सुविधा यांचे पुनर्वलोकन करण्यासाठी सरकार प्रत्येकी काही वर्षांनी एक आयोग स्थापन करत आहे. हा आयोग देशभरातील आर्थिक परिस्थिती, महागाई, जीवनमान आणि सरकारी खर्च या सगळ्या बाबीचा अभ्यास करून नवीन वेतन रचना सुचवतो. मागील सातव्या वेतन आयोग 2016 साली लागू झाला होता आणि त्यानंतर आता आठवा वेतन आयोगाची मागणी जोर धरत आहे. तर आता सध्याच्या महागाईच्या परिस्थितीमध्ये कर्मचाऱ्यांना योग्य वेतन समायोजनाची गरज भासत आहे आणि त्यामुळे या योजनेकडून अपेक्षा खूप मोठ्या आहेत. तर आता सगळ्यांच्या मनात प्रश्न, पगार किती वाढणार? काही अहवालानुसार आठव्या वेतन आयोगामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात 30 ते 34% वाढ होऊ शकते. मात्र हे फक्त प्राथमिक अंदाज आहेत. वास्तविक आकडे आयोगाच्या अंतिम अहवालानंतरच निश्चित होतील. याशिवाय प्रवास भत्ता, विशेष कर्तव्य भत्ता, गृहभाडे भत्ता आणि पेन्शनमध्येही भत्ता वाढ अपेक्षित आहे. जर आयोगाचा प्रभाव 1 जानेवारी 2016पासून लागू झाला तर कर्मचाऱ्यांना आठव्या महिन्यापर्यंतची थकबाकी देखील मिळू शकते, असे तज्ज्ञ सांगत आहे.
काही वृत्तसंस्थांनी मात्र सावधगिरी बाळगण्याचा सल्ला दिला आहे, कारण सरकारच्या आर्थिक मर्यादा आणि वाढत्या खर्चामुळे प्रत्येक वाढ अपेक्षा थोडी कमीही असू शकते. आर्थिकदृष्टी पाहता पगार वाढल्याने सरकारी खर्चात मोठी वाढ होणार आहे आणि त्यामुळे अर्थसंकल्पावर परिणाम होऊ शकतो. म्हणूनच सरकार सध्या सर्व बाबींचा अभ्यास करत आहे. काही अहवाल म्हणतात की हा आयोग परफॉर्मन्स बेस्ड वेतन रचना लागू करू शकतो, म्हणजेच कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेनुसार पगार वाढला जाईल.
केंद्रीय कर्मचारी संघटनेकडून मात्र मोठ्या प्रमाणावर आंदोलन आणि मागण्या सुरू आहेत. त्यांचा ठाम आग्रह आहे की आठवा वेतन आयोग 2016च्या सुरुवातीपासून लागू करावा आणि थकबाकी रक्कम देण्यात यावी. या मागण्यांमुळे सरकारवरही दबाव वाढला आहे आणि यामुळेच सरकार आता याबाबत गंभीरपणे विचार करत आहे. काही मंत्री आणि अधिकारी यांनीही सूचित केले आहे की या विषयावर लवकर निर्णय घेतला जाईल.
म्हणजेच एकूणच पाहता आठव्या वेतन आयोगाची तयारी जोरात सुरू आहे, पण अजून अंतिम घोषणा बाकी आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी संयम ठेवून अधिकृत अधिसूचना येईपर्यंत प्रतीक्षा करावी. पण हे निश्चित आहे की हा आयोग लागू झाल्यावर देशातील सुमारे 50 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 65 लाख पेन्शनधारकांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. शेवटी सांगायचं झालं तर आठवा वेतन आयोग हा केवळ पगारवाढीचा विषय नाही, तर तो देशाच्या अर्थव्यवस्थेशी, महागाईशी आणि लाखो कर्मचाऱ्यांच्या जीवनमानाशी थेट जोडलेला आहे. जीवनमानाशी थेट जोडलेला आहे. त्यामुळे या आयोगाकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले आहे. पुढील काही महिन्यात सरकारकडून महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता आहे. म्हणून मित्रांनो, पुढील अपडेटसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. तर आता मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय वाटतं, आठवा वेतन आयोगानंतर
तुमच्या पगारामध्ये किती वाढ होईल? तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.